बागलाण तालुक्यातल्या साक्री शिर्डी महामार्गावर विरगाव ते वनोली दरम्यान आज सकाळी 11 वाजेच्या सुमारास बस आणि मोटरसायकल यांच्यात भीषण अपघात घडलाय. या अपघातात सटाण्यातल्या तीन जणांचा जागीच मृत्यू झालाय. मृतांमध्ये विकी दयाराम माळी वय वर्षे 19, रोशन दयाराम माळी वय वर्षे 28 आणि गोविंद काळू पवार वय वर्षे 38 यांचा समावेश आहे. विकी माळी आणि रोशन माळी हे दोघे सख्खे भाऊ असल्याची माहिती मिळत आहे. ते सटाण्यावरून ताराभातकडे मोटरसायकल क्रमांक MH 41 BS 4124 ने जात असताना ताराभातकडून सटाण्याकडे येणाऱ्या नंदुरबार वसई बस क्रमांक MH 14 LX 8849 यांच्यात समोरासमोर धडक झाली. या झालेल्या अपघातामध्ये या तिघींचाही जागी मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय राऊत, सुधीर सापते, बाळासाहेब टिळेकर, निंबा खैरनार, योगेश पवार, सिकंदर कोळी, किशोर सूर्यवंशी आणि नितीन जगताप यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून पुढील तपास सुरू केला आहे. परंतु या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.